नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. MUMBAI त उपनगरी रेल्वे गाड्यांमध्ये दोन हजार सहामध्ये झालेल्या बॉम्बस्फोट खटल्यातल्या सर्व बारा आरोपींना निर्दोष मुक्त करण्याच्या निर्णयाला MAHARASHTRA राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. यावर येत्या गुरुवारी सुनावणी होईल. गडचिरोली इथं विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज झालं. यात M T P S steel प्रकल्प, कोनसरी इथलं शंभर खाटांचं रुग्णालय, सी बी एस ई शाळेची पायाभरणी, सोमनपल्ली इथं लॉयड्स टाउनशिप, हेडरी ते कोनसरी स्लरी पाईपलाईन यांचा समावेश आहे. या प्रकल्पांमुळे चौदा हजार जणांना रोजगार मिळाला असून आणखी वीस हजार जणांना रोजगार मिळणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी कृषी समृद्धी योजना राबवण्याची घोषणा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज केली. या योजनेत शेती क्षेत्रात दरवर्षी पाच हजार कोटी रुपयांची भांडवली गुंतवणूक केली जाणार आहे. या संदर्भात आजच शासकीय अध्यादेश जारी केला आहे, असं कोकाटे यांनी नाशिकमध्ये आयोजित वार्ताहर परिषदेत सांगितलं. संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये विविध मुद्द्यांवर गदारोळ झाल्यानं कामकाज आधी बारा वाजेपर्यंत, नंतर दोन वाजेपर्यंत आणि त्यानंतर दिवसभरासाठी स्थगित करावं लागलं. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा राजीनामा राष्ट्रपतींनी स्वीकारल्याची माहिती राज्यसभेत पीठासीन अधिकाऱ्यांनी दिली. राज्याच्या अनेक भागात मुसळधार पाऊस झाला. हिंगोली, जालना, बुलढाणा या जिल्ह्यात नद्यांच्या पाण्याची पातळी वाढल्यामुळे पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये आज पहाटे पाच वाजल्यापासून मालेगाव, रिसोड, वाशिम, मानोरा, कारंजा या तालुक्यांमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली. हा पाऊस सोयाबीन, तूर, मूग, उडीद तसंच हळद या पिकांना जीवदान देणारा ठरला आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.